नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 2 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे एकूण 52 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 2500 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.